नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण magel tyala सौर कृषी पंप योजना 2024 बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. कशा प्रकारे नवीन पोर्टलवर अर्ज करायचा, कोणती कागदपत्र लागतात आणि पात्रता काय आहे हे सर्व तुमच्यासाठी स्पष्ट करूया. राज्य आणि केंद्र शासनाच्या कृषी क्षेत्र विकासासाठी सौर ऊर्जा वापरून पाण्याचं व्यवस्थापन अधिक प्रभावी करण्यासाठी magel tyala सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठी संधी आहे. या योजनेसाठी अर्ज करताना तुम्हाला काही कागदपत्र आवश्यक असतील. Aadhaar card, bank passbook, passport size photo, सातबारा उतारा आणि ना हरकत प्रमाणपत्र. पात्रता म्हणजे शाश्वत पाण्याचा स्रोत असलेले शेतकरी आणि पारंपरिक वीज कनेक्शन नसणारे शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आता पाहूया अर्ज कसा करायचा. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवर जा आणि magel tyala सौर कृषी पंप पेज उघडा. त्यानंतर अर्जदाराची वैयक्तिक आणि जमिनीची माहिती भरा. आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक द्या आणि रजिस्टरवर क्लिक करा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर 6 अंकी OTP प्राप्त होईल. तो व्हेरीफाय करून तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड मिळेल. यानंतर डॅशबोर्डवर लॉग इन करा आणि तुमच्या अर्जाची पुढील प्रक्रिया पूर्ण करा. फॉर्ममध्ये माहिती भरल्यानंतर तुम्हाला आवश्यक कागदपत्र अपलोड करायची आहेत. कागदपत्र अपलोड केल्यानंतर शेवटी सादर करा या पर्यायावर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर यशस्वी अर्ज सादर झाल्याचा संदेश येईल. मित्रांनो, ही योजना तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तुमच्या शेतीचं भविष्य उज्ज्वल बनवा. आजच अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.